पायदा पायदा मार ति हा हा या, या। महाराज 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 दया करा आमच्यावर महाराज दया करा या या गाईच्या त्रासात आम्हाला मुक्त करा महाराज मुक्त करा अरे काय मुक्त करा अरे गाईच्या पायामध्ये दोरखंड बांधून तिला खेचत आणताय आणि उलट म्हणताय की तिच्या त्रासातून मुक्त करा आ, आ, अरे गाय म्हणजे माय आणि माईच्या पायामध्ये कधी कोणी बेड्या घालत मुक्त करा मुक्त करा माझ्या गोमातेला मुक्त करा नाही नाही महाराज आपण तिला जर मुक्त केलं खेल <laughs> तर आपण अडकलो म्हणून समजा आपल्या समजेंची हाळ खिळखिळ करून टाकणार महाराज ती नको अरे तुम्ही तुमची पशुसेवा सोडली तरी त्या गोमातेनं आपली मानवसेवा सोडली नाही मुक्त करा मुक्त करा गोमातेला मुक्त करा हे बघ आता कोणालाही त्रास द्यायचा रे बरं आता इथेच राहायचं तुझ्या माहेरी धन्यवाद धन्यवाद महाराज धन्यवाद